माझ्याकडे एक प्रकरण आलेलं आहे उल्हासनगर न्यायालयाचं. उल्हासनगर ज्या प्रकरणामध्ये उल्हासनगर न्यायालयाने मी माझ्या वकिलीच्या संपूर्ण करिअरमध्ये पहिल्यांदा असं प्रकरण बघितलं की तीन दिवसामध्ये दिवाणी दावा निकाली निघालेला आहे. हे दिवाणी उल्हासनगर कोर्टातील मौजे चिंचपाडा, उल्हासनगर कोर्टाच्या हद्दीतील मौजे चिंचपाडा गावचं हे प्रकरण आहे. तेथील जागा मिळकत आहे. सर्वे नंबर दोनचा पाच अ व इतर या मिळकतींबाबत विलास दामू उर्फ दामा म्हात्रे व इतर यांनी रोहन कैलास म्हात्रे व इतर यांच्याविरुद्ध एक दावा दाखल केलेला होता. तर दाव्याचा नंबर आहे आर सी एस नंबर एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस. ऑनलाईन सी I S प्रणालीप्रमाणे आम्ही जेव्हा चेक केलं तेव्हा त्या दाव्यामध्ये तो दावा दाखल झालेला आहे पंचवीस चार दोन हजार पंचवीस चोवीसला. त्या दाव्याचा पहिली मोशन जे झालेलं आहे ते दोन मे दोन हजार चोवीसला झालंय. सेकंड मोशन सहा मे दोन हजार चोवीसला झालंय आणि सात मे दोन हजार म्हणजे एक्झॅक्टली सेकंड मोशनच्या दुसऱ्या दिवशी सात मे दोन हजार चोवीसला तो दावा डिक्री केलेला आहे कॉम्प्रोमाइजने. पण सहा मेचा रोजनामा आम्ही तपासला असता संपूर्ण रोजनाम्यामध्ये कुठेही प्रतिवादींना समन्स काढल्याचं आणि ते समन्स त्यांना बजावून परत आल्याचा उल्लेख नाहीये. पूर्ण रोजनाम्यामध्ये ह्यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज झालाय आणि कॉम्प्रोमाइज प्रमाणे आम्ही डिक्री देतोय त्याचाही उल्लेख नाहीये. ह्या ह्या दाव्याच्या ज्या कॉपीज काढल्या तेव्हा एक गोष्ट महत्वाची लक्षात आली की ह्या दाव्याचे जे सातबारा आहेत त्या सातबारामध्ये रोहन कैलास म्हात्रेचा कुठे काहीही संबंध नाहीये. मग त्याला पक्षकार का केलं गेलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आला. बरं, त्याला पक्षकार केल्यानंतर त्याच्या सहीने कॉम्प्रोमाइज केलं गेलेलं आहे. त्याला सहीने कॉम्प्रोमाइज करण्याचा कोणताही अधिकार नाहीये, कारण नियमाप्रमाणे सिव्हिल मॅन्युअल जर आपण फॉलो केलं तर सिव्हिल मॅन्युअल प्रमाणे जे पक्षकार ज्या लोकांच्या त्या प्रॉपर्टीशी संबंध आहे त्या लोकांना पक्षकार करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कॉम्प्रोमाइज होतं कोर्टाने हे व्हेरीफाय करणं गरजेचं असतं की ज्या लोकांच्या प्रॉपर्टीबाबत ते निकाल देत आहेत त्या निकाल त्या लोक ते सगळे लोक जे संबंधित सगळे जे लोक आहेत ते सगळेच्या सगळे लोक ह्या दाव्यामध्ये पक्षकार आहेत. ते सगळेच्या सगळे लोक कॉम्प्रोमाइज करताना समक्ष हजर आहेत. त्यांनी कॉम्प्रोमाइज जे दाखवलेलं आहे ते कॉम्प्रोमाइज व्हॉलंटरीली आहे, कुठल्याही प्रकारचा फ्रॉड नाहीये त्या कॉम्प्रोमाइजमध्ये. हे व्हेरीफाय करण्याचं काम कोर्टाचं असतं. पण सरप्राइझिंगली ह्या दाव्यामध्ये असं काहीही केलेलं दिसत नाही. आणि जी जजमेंट अँड डिक्रीची कॉपी काढली त्या जजमेंट डिक्रीच्या कॉपीमध्ये पण कुठेही हे व्हेरीफाय केलंय हे दिसून येत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे उल्हासनगर कोर्टामध्ये पनवेल ट्रेंड यायला सुरुवात झालेली आहे का हा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि हे वेळीच जर सुधारलं गेलं नाही तर ह्याच्या पुढे आमच्यासारख्या लिगली प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांना लोकांना न्याय मिळवून आम्ही देऊ हे सांगताना देखील लाज वाटेल, कारण अशा प्रकारे जर निकाल लागत असतील तर त्या निकालांचा व्हेरीफाय करणं आणि त्याच्यावर कुठेतरी अंकुश आणणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही की याच्यामध्ये कुठल्या अधिकाऱ्याचा संबंध असेल, मी म्हणत नाही की कुठल्या तिथल्या एखाद्या वकिलाचा संबंध असेल. पण हे कसं झालं आणि का झालं आणि एखाद्याची लँडेड प्रॉपर्टी, वडिलोपार्जित प्रॉपर्टी दुसऱ्याच्या नावाने ट्रान्सफर होते, त्या प्रकरणामध्ये एखाद्या विशिष्ट पक्षाचा पदाधिकारी समाविष्ट होतो, अशा वेळेस दोन दिवसात त्या दाव्याचा निकाल जेव्हा लागत असेल तर ते तपासून पाहणं गरजेचं आहे. ती डिक्री, ते जजमेंट जे झालेलं आहे ते वैध आहे की अवैध आहे ह्याच्या सुनावणीचा निर्णय यथावकाश कोर्ट देणारच आहे. पण आज सर्वसामान्यांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा का, हा प्रश्न उपस्थित करते मी. ह्याच्यामध्ये आम्ही हे जे जजमेंट अँड डिक्री जी झालेली आहे ती रद्दबातल करण्यासाठी संबंधित कल्याण दिवाणी कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये दावा दाखल केला आहे, अपील दाखल केलेले आहे. अपील दाखल करण्यास विलंब झाला आहे, त्या विलंब क्षमापित करण्याच्या ह्याच्या प्रकरणावर ते प्रकरण प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये हे जे संबंधित लोक आहेत त्या सगळ्यांना नोटिसेस काढलेल्या आहेत, त्या सगळ्यांना नोटीसची बजावणी कालच झालेली आहे.